चार राज्यांचे निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर 4 डिसेंबर रोजी Mizoram निवडणुकीचा निकालही जाहीर झालाय. यात 40 पैकी 27 जागा जिंकत झोराम पीपल्स मुव्हमेंटने घवघवीत यश मिळवले, तर सत्ताधारी मिझो नॅशनल फ्रंटची गाडी ही 10 जागांवरच थांबली आहे. केंद्रातील सत्ताधारी पक्षाला म्हणजेच भाजपला सुद्धा इथं अवघ्या 2 जागांवर, तर विरोधी पक्षाला म्हणजेच काँग्रेसला इथं अवघ्या एकाच जागेवरती समाधान मानावं लागले. तर या निकालातील आकडेवारीनंतर 74 वर्षीय माजी IPS अधिकारी आणि झोराम पीपल्स मुव्हमेंटचे नेते Lal Duhoma हे Mizoram चे पुढील मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. मात्र आता हे Lal Duhoma नक्की कोण आहेत आणि त्यांची आजपर्यंतची राजकीय कारकीर्दही नक्की कशी राहिली आहे, तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. 22 फेब्रुवारी 1949 रोजी Mizoram च्या तुआलपुई गावात जन्मलेल्या Lal Duhoma यांची राजकीय क्षेत्रातली ओळख ही जुनी आहे. IPS अधिकारी म्हणून त्यांनी त्यांच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. त्यानंतर ते माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सुरक्षा दलातही होते. तिथूनच त्यांची राजकीय जवळीक वाढली आणि 1984 मध्ये ते Mizoram मधून लोकसभेवर निवडून येऊन त्यांनी इतिहास रचलाय. तर Lal Duhoma यांनी त्यांच्या IPS कारकिर्दीच्या काळात गोव्यात स्क्वॉड लीडर म्हणून सुद्धा काम केले. तिथं त्यांनी गुन्हेगारी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिप्पी आणि तस्करांवरील कारवाईचं नेतृत्व केले. गोव्यातील एक स्क्वॉड लीडर म्हणून त्यांच्या कामगिरीनं राष्ट्रीय पातळीवर सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. त्यानंतर त्यांची 1982 मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सुरक्षा पथकात प्रभारी म्हणून नवी दिल्ली इथं बदली करण्यात आली. तर इंदिरा गांधींच्याच प्रभावामुळे Lal Duhoma यांनी राजकारणात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय पोलीस सेवेचा राजीनामा दिला आणि ते काँग्रेस पक्षात सामील झाले. 31 मे 1984 रोजी त्यांची Mizoram काँग्रेसच्या अध्यक्ष म्हणून सुद्धा निवड करण्यात आली. तर Mizoram नॅशनल फ्रंट म्हणजेच Mizoram भारतापासून वेगळं राज्य बनवायच्या उद्देशाने एक स्थापन करण्यात आलेली बंडखोर ही संघटना आहे. ही संघटना आणि भारत सरकार यांच्यातील शांततेच्या चर्चांमधील दुवा म्हणून काम करण्याचं त्यांचं हे उद्दिष्ट होतं आणि याच उद्दिष्टानं त्यांनी राजकीय प्रवेशात त्यांचं राजकीय जीवन हे सुरू केलं. तर Lal Duhoma यांनी Mizoram नॅशनल फ्रंटचा नेता आणि भारत सरकारविरुद्ध बंड पुकारलेल्या लाल डेंगा यांची भारतात परतण्याची व्यवस्था केली होती. 31 ऑक्टोबरला दुपारी लाल डेंगा आणि इंदिरा गांधी यांची भेट होणार होती. मात्र त्याच दिवशी सकाळी इंदिरा गांधींची हत्या झाली. त्यानंतर डिसेंबर 1984 मध्ये Lal Duhoma यांनी Mizoram मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार म्हणून लोकसभा निवडणूक लढवली आणि ते विजयी सुद्धा झाले. मात्र त्याच वर्षी त्यांना काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं. Lalduhomaंच्या अपेक्षांनुसार Mizoramमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी काँग्रेस पक्ष पावलं उचलत नव्हता, म्हणून त्यांनी 1986 मध्ये काँग्रेसचा राजीनामा दिला.
मात्र त्यांचा हा राजीनामा पक्षांतर बंदीविरोधी कायद्यांचं उल्लंघन करणारा असल्याचं असं मान्यता देऊन 24 नोव्हेंबर 1988 रोजी त्यांना अपात्र ठरवण्यात आलं. तर अपात्रतेचा सामना करणारे ते देशातील पहिलेच खासदार ठरले होते. 1986 मध्ये काँग्रेस सोडल्यानंतर लाल दुहोमांनी मिझो नॅशनल युनियनची स्थापना केली. पुढील काळात ही संघटना Mizoram पीपल्स कॉन्फरन्समध्ये विलीन झाली. तर Lal Duhoma हे या पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष बनले. 2018च्या निवडणुकीपूर्वी हा पक्ष झोरम पीपल्स मुवमेंटमध्ये विलीन झाला. झोरम पीपल्स मुवमेंट हा 6 संघटनांनी एकत्र येऊन स्थापन केलेला पक्ष आहे. यामध्ये प्रामुख्याने Mizoram People's Conference, Zoram National Party, Zoram Exodus Movement, Zoram विकेंद्रीकरण फ्रंट, झोरम रिफॉर्मेशन फ्रंट तर Mizoram पीपल्स पार्टी हे प्रमुख पक्ष आहेत. 2018मध्ये झोरम पीपल्स मुवमेंटने लाल दुहोमांना अधिकृतपणे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून घोषित केलं. मात्र झोरम पीपल्स मुवमेंटला त्यावेळी भारतीय निवडणूक आयोगाकडून अधिकृत पक्ष म्हणून मान्यता मिळू शकली नव्हती. त्यामुळे Lal Duhoma यांनी अपक्ष उमेदवार म्हणून सुद्धा निवडणूक लढवली. तर आयझॉल पश्चिम 1 आणि सेरछिप या दोन्ही मतदारसंघातून ते निवडून आले आणि त्यानंतर त्यांनी सेरछिप या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व हे कायम ठेवले. तिथं त्यांनी विद्यमान मुख्यमंत्री लाल थनहवला यांचा 410 मतांनी पराभव केला होता आणि त्यानंतर त्यांची Mizoram विधानसभेत विरोधी पक्षनेते पदावर निवड झाली. 2019 मध्ये नोंदणीकृत राजकीय पक्ष बनल्यानंतर Lal Duhoma यांनी झोरम पीपल्स मुवमेंटचे नेते म्हणून काम करायला सुरुवात केली. मात्र सप्टेंबर 2020 मध्ये सत्ताधारी पक्ष मिझो नॅशनल फ्रंटच्या 12 आमदारांनी Mizoram विधानसभा अध्यक्ष लालरियानलियाना सायलो यांच्याकडे एक ठराव मांडला आणि लाल दुहोमांवर पक्षांतर विरोधी कायद्याचं उल्लंघन केल्याचा आरोप केला. त्यांनी अपक्ष निवडणूक त्यानंतर लढवली आणि ते जिंकून सुद्धा आले. मात्र ते झोराम पीपल्स मुवमेंटचे पक्षाचे नेते म्हणून काम करत होते आणि याच आधारावर लाल दुहोमांचं सदस्यत्व रद्द करण्याची मागणी अध्यक्षांकडे करण्यात आली होती. त्यानंतर पक्षांतर विरोधी कायद्यानुसार अपक्ष निवडून आलेला सदस्य निवडणुकीनंतर कोणत्याही पक्षात सामील झाल्यास त्याला अपात्र ठरवलं जाऊ शकतं. 27 नोव्हेंबर 2020 रोजी सभापतींनी त्यांना अधिकृतपणे विधिमंडळातून अपात्र ठरवलं. अशा प्रकारे पक्षांतर विरोधी कायद्याचं उल्लंघन केल्याने अपात्र ठरलेले ते भारतातील पहिलेच अपक्ष आमदार ठरलेत. आता हेच Lal Duhoma Mizoram चे मुख्यमंत्री होण्याच्या शर्यतीत आघाडीवर आहेत. विधानसभेचं सदस्यत्व गमावल्यानंतर माझ्या झोरम पीपल्स मुवमेंटची नोंदणी पूर्ण न झाल्यामुळे मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. तर कायदा दुसऱ्या पक्षात प्रवेश करणाऱ्यांना शिक्षा करण्यासाठी आहे. मात्र मी पहिल्यापासूनच झोरम पीपल्स मुवमेंटला समर्पित राहिलोय, तर माझी केस ही संपूर्ण भारताला अभूतपूर्व आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. त्यानंतरही लाल दुहोमांनी हार मानली नाही आणि 17 एप्रिल 2021 रोजी सेरछिप मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत ते 3310 मतांच्या मताधिक्याने मिळवत पुन्हा आमदार झाले. तर नुकत्याच पार पडलेल्या 2023च्या विधानसभा निवडणुकीत Lal Duhoma हे पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून आलेत आणि त्यांचा पक्ष सुद्धा सत्तेत आलाय. आणि आता हेच Lal Duhoma हे Mizoram चे पुढचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. तर यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.